लिंगाचे प्रकार तीन आहेत: पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. प्रथम आपण पुल्लिंग म्हणजे काय ते पाहू. पुल्लिंग म्हणजे जे नाम पुरुष जात दर्शवतात त्यांना पुल्लिंग नाम असे म्हणतात. बघा, पुल्लिंग नाम ओळखण्यासाठी तो हे अक्षर आपण वापरतो. उदाहरण पाहू. तो हत्ती, तो उंदीर, तो मुलगा. स्त्रीलिंग. स्त्रीलिंग म्हणजे काय? जे नाम स्त्री जात दर्शवतात त्यांना स्त्रीलिंग नाम म्हणतात. स्त्रीलिंग नाम ओळखण्यासाठी ती हे अक्षर वापरतात. ती स्ट्रॉबेरी, ती गाडी, ती चांदणी. नपुसकलिंग म्हणजे काय? नपुसकलिंगी नाम म्हणजे ज्या नामामध्ये पुरुष अथवा स्त्रीलिंगी लक्षणे नसतात अशा नामांना नपुसकलिंगी नाम असे म्हणतात. नपुसकलिंग ओळखण्यासाठी ते हे अक्षर वापरतात. नपुसकलिंगी नाम कसे ओळखायचे ते पाहू. ते सफरचंद, ते फुलपाखरू, ते फूल. आता मी पाहणार आहे तुम्हाला लिंग ओळखता येतात का. एक मी परिच्छेद दिलेला आहे आणि त्या परिच्छेदामध्ये लाल अक्षरामध्ये शब्द आहेत आणि ते शब्द लिंग दर्शवतात हे सांगायचं आहे. तर आपण पाहू. पहिला शब्द आहे शेत, म्हणजे ते शेत. नाग, तो नाग. ते मुंगूस, ते वारूळ, ती नदी. अशा प्रकारे आपणाला लिंग ओळखता येतात. चला तर बालमित्रांनो, आपण वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ पाहत राहू. धन्यवाद बालमित्रांनो.